नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आपण बघतोय की आज आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा, दुसऱ्या टप्प्यातलं आज मतदान होतंय. तुम्ही कुठल्या भागातून हे लाईव्ह बघताय ते देखील आम्हाला सांगा. महत्त्वपूर्ण लढती आहेत, पण थेट जातोय आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आता आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडून समजून घेणार आहोत ते कुठल्या भागामध्ये सध्या आहेत, कारण ते जरी नागपूरला असले तरी सध्या ते अमरावतीच्या प्रवासात आहेत आणि तिथे नेमका मतदानाची कशा पद्धतीनं धावपळ आहे, कसा उत्साह आहे त्यांच्याकडून समजून घेऊयात. आता काय सुरू आहे उदय तिथे आणि कशा पद्धतीचा उत्साह तिथे पाहायला मिळतोय? तुम्ही आता कुठे प्रवास करताय?
रेणुका, नक्की मी आता अमरावतीमध्ये आहे आणि आज ज्या आठ लोकसभा जागांसाठी मतदान होतं त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि लक्षवेधी लढत जी आहे ती अमरावतीमध्ये असणार आहे. आणि त्याला कारण आहे की काही दिवसाआधी म्हणजे दोन दिवसाआधी सभेच्या ग्राउंडवरून झालेला राणा दाम्पत्य आणि कडू कडू यांचा वाद, त्यामुळे जे आहे ते अमरावती कधी नव्हे इतकं आता चर्चेत आलं होतं. खरं तर अमरावती लोकसभेचा जर विचार केला आपण तर गेल्या काही वर्षांमध्ये जे आहे ते वाद आणि निवडणूक हे समीकरण जणू अमरावतीमध्ये आता कायम होत चाललेलं अशी स्थिती आणि ते समीकरण यावेळी देखील आपल्याला इथं अमरावतीमध्ये पाहायला मिळालं. साधारणतः अमरावतीचा जर विचार केला तर एकोणीस लाख मतदार या अमरावतीमध्ये लोकसभा मतदारसंघात आहे, ज्यामध्ये अमरावती ग्रामीण आणि शहर असा दोन्ही भाग आहे. आणि भौगोलिक दृष्ट्या जर अमरावतीचा आपण विचार केला तर अत्यंत दुर्गम भाग म्हणजे मेळघाट, चिखलदरा असेल किंवा तिवसा सारखा ग्रामीण भाग असेल आणि अमरावती शहर, म्हणजे अशा तीनही भागांमध्ये हा अमरावती मतदारसंघ विभागला गेलेला आहे. त्यामुळे इथं शहरी मतदार आहे, त्यामुळे बेरोजगारीचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, दुसऱ्या बाजूने शेतकरी आहे त्यामुळे त्यांच्या शेतीमालाचे प्रश्न असतील आणि आदिवासी आहेत त्यामुळे आदिवासींचे प्रश्न, अशा तीनही प्रश्नांना जे आहे ते इथल्या उमेदवाराला किंवा इथल्या लोकप्रतिनिधीला जो आहे तो न्याय द्यावा लागतो. जर अमरावतीचा जर आपण विचार करायचा झाला तर इथे भाजपकडून महा म्हणजे भाजप आणि महायुतीच्या नवनीत राणा उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून बळवंत वानखेडे आणि प्रहार पक्षाकडून हे तिघ इथं उमेदवार आहेत. तर प्रहारचं अमरावती जिल्ह्यामध्ये जे आहे ते वर्चस्व राहिलेलं आहे. त्यांचे इथे दोन आमदार आहेत, त्यातला एक बच्चू कडू आणि दुसरे पटेल असे दोन आमदार आहेत. प्रामुख्याने त्यावेळी इथं निवडणुकीचा प्रचार झाला.
आरोप याच्या फैरी झाडण्यात आल्या. मात्र शेवटच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या शेवटचा जेव्हा प्रचार थंडावणार होता त्यावेळी इथं अमित शहांच्या सभेकरता सायन्स कोर मैदान जे आहे ते मैदान मैदानावरून वाद झाला होता. ते मैदान बच्चू कडू यांनी आधीच रिझर्व्ह केल्याचा दावा केला होता. त्यांनी तसे कागदोपत्री पुरावे देखील दिले होते. मात्र अमित शहा यांची सभा असल्याने जे आहे ते मैदान भाजपला हवं होतं आणि त्यावरून एक संघर्ष झाल्याचं आपण पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी बच्चू कडू जे आहेत ते आमोरासमोर आल्याचं देखील आपल्याला इथं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर खरं तर अमरावतीचा हा मतदारसंघ चर्चेत आला होता. याशिवाय ज्या पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये आपण विदर्भातल्या लढती पाहिल्या होत्या त्या बहुतांश लढती ज्या आहेत त्या थेट भाजप विरुद्ध काँग्रेस होत्या. मात्र तसं आता इथं अमरावतीमध्ये चित्र नाही आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखेडे काँग्रेस असा संघर्ष होईल. शेवटच्या दिवशी बच्चू कडू यांनी आपली ताकद दाखवून दिली. साधारणतः दहा ते पंधरा हजार कार्यकर्त्यांची एक रॅली बच्चू कडू यांनी काढली होती. त्यामुळे आता अमरावतीमध्ये तिरंगी लढत होईल असं चित्र आहे आणि शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढत असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे.
खरंय उदय, आणि महत्वाचे मुद्दे आहेत आणि जसं तुम्ही म्हणताय की मैदानाचा मुद्दा देखील गाजला होता अमरावतीमध्ये, त्यामुळे दिवसभरात आम्हाला सांगत राहा की तिथे नेमकं काय काय घडतंय. यानंतर आपण थेट जातोय प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, दिल्लीपासून महाराष्ट्रात इतक्या घडामोडी घडतात आणि त्या सगळ्याचं तुम्ही इतकं मस्त कव्हरेज करताय. मगाशी मतदान केंद्रावर एक माकड देखील आलं होतं आणि तिथे कसे वेगवेगळे एलिमेंट निवडणुकांमधले आणि ते सगळ्या तुमच्या प्रतिनिधींकडून समजून घ्यायला खूप आवडतंय. आता तुम्ही कुठे आहात आणि तिथे नेमकं काय घडतंय? वर्ध्यामध्ये कुठल्या मतदार केंद्रा मतदान केंद्रावर तुम्ही आहात? प्रशांत, तुमचा आवाज येत नाहीये. प्रशांत, तुमचा आवाज नीट येऊ शकत नाहीये. प्रशांत, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? प्रशांत, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? प्रशांत यांच्याशी पुन्हा आपण एकदा कनेक्ट होण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट येऊ शकत नाहीये, पण आपण या सगळ्या ज्या महत्वाच्या लढती आहेत त्या समजून घेणार आहोत. आपण बघतोय की अकोल्यामध्ये महायुतीकडून अनुप धोत्रे आणि एकीकडे डॉक्टर अभय पाटील मविआचे उमेदवार आहेत, प्रकाश आंबेडकर हे वंचितकडून उमेदवार आहेत. प्रशांत, एकदा आवाज आलात की मला फक्त सांगाल आणि मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. तुमचा आवाज मला येत नाहीये.
तुम्ही पुन्हा एकदा कनेक्ट होऊ शकाल? Okay okay. तर आपण तोपर्यंत लढती बघूयात आणि तोपर्यंत आमच्या प्रतिनिधींपर्यंत पुन्हा एकदा आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघतोय की अनुप धोत्रे महायुतीकडून, डॉक्टर अभय पाटील मविआचे उमेदवार आहेत आणि वंचितकडून प्रकाश आंबेडकर या लढतीमध्ये आहेत. आणि त्याचबरोबर अमरावती ज्याचा उल्लेख आता उदय तिमांडे यांनी केला, ज्याच्यामध्ये महायुतीकडून नवनीत राणा ज्या आता खासदारही आहेत आणि पुन्हा त्या खासदार होणार की नाही यासाठी मतदार आज मतदान केंद्रावर पोहोचतायत. बळवंत वानखेडे मविआकडून आणि प्रहारकडून दिनेश बुब, आपल्याला माहितीये की मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील बच्चू कडू यांनी केलेलं होतं. मैदानाचा मुद्दा इथे प्रचंड गाजलेला होता. अमित शहा यांची देखील सभा झाली होती, राहुल गांधी देखील तिथे येऊन गेलेले होते. त्यामुळे बघूयात अमरावतीमध्ये नेमकं काय होतंय आणि त्यानंतर आपण जाणार आहोत बुलढाण्यामध्ये, कारण बुलढाण्यामध्ये देखील प्रतापराव जाधव महायुतीकडून, मविआकडून नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष रविकांत तुपकर असे हे सगळे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे बुलढाण्याच्या लढतीमध्ये कोण बाजी मारतंय हे देखील आपल्याला कळू शकणार. त्यामुळे ही झाली बुलढाण्याची लढत. पण त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची लढा लढाई होणार आहे हिंगोलीमध्ये, कारण बाबूराव कदम ज्यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तिथे सभा देखील घेतली होती, महायुतीचे ते उमेदवार असतील. मविआकडून नागेश पाटील आणि वंचितकडून डॉक्टर बी डी चव्हाण हे उमेदवार आता हिंगोलीमधून लढताना दिसणार आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्या भागातून मतदान करताय आणि या हे लाईव्ह बघताय ते देखील आम्हाला सांगा. त्याचबरोबर आपण बघणार आहोत नांदेडमधली एक महत्वाची लढत, कारण प्रताप पाटील चिखलीकर महायुतीचे उमेदवार असतील, मविआकडून वसंत चव्हाण आणि वंचितकडून अविनाश भोईकर अशी ही लढत असणार आहे. परभणीची आपण लढत बघणार आहोत, नेमकी कोणकोणते महत्वाचे मुद्दे तिथे देखील ठरतायत, तर महायुतीचे महादेव जानकर आणि मविआचे संजय जाधव अशी ही लढत असणार आहे परभणीमधून. त्यामुळे या लढतीबद्दल देखील उत्सुकता असणार आहे. वर्ध्यामध्ये महायुतीकडून रामदास तडस आणि मविआकडून अमर काळे अशी ही लढत असणार आहे. त्यामुळे हे दोन उमेदवार तिथे असणार आहेत. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची यवतमाळ वाशिम, कारण राजश्री पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. आपल्याला माहिती आहे भावना गवळी यांची प्रचंड नाराजी देखील आपण तिथे बघितली होती आणि नेमकं तिकीट कोणाला मिळणार यासाठी प्रचंड रस्सीखेच झालेली होती आणि महायुतीकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मविआकडून संजय देशमुख हे उमेदवार असणार आहेत आणि यवतमाळ वाशिममधली ही देखील लढत अत्यंत महत्वाची ठरणार आहे. पण या सगळ्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे राज्यात आतापर्यंत किती मतदार संघामध्ये किती टक्के मतदान झाले नऊ वाजेपर्यंत, त्याचा देखील आपण आढावा घेणार आहोत. राज्यात सकाळी नऊ वाजेपर्यंत साठ टक्के सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झाले, ज्यात परभणीमध्ये नऊ पूर्णांक बहात्तर टक्के, वर्ध्यामध्ये सात पूर्णांक अठरा आणि अकोल्यामध्ये सात पूर्णांक सतरा टक्के इतकं मतदान झालंय. अमरावतीचा विचार केला तर सहा पूर्णांक चौतीस टक्के आणि बुलढाण्यामध्ये सहा पूर्णांक एकसष्ट टक्के, तर हिंगोलीमध्ये सहा पूर्णांक तेवीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. नांदेडमध्ये सात पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, यवतमाळ वाशिममध्ये सध्या साठ टक्के मतदान झाले. आणि या सगळ्या भागांचा जर आपण विचार केला तर प्रचंड ऊन आहे आणि त्यामुळे सकाळी लवकरात लवकर इथे मतदान होणं अत्यंत गरजेचं आहे. आपण एकीकडे या सगळ्या लढती बघतो आणि आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोच आहोत आणि समजून घेऊयात की ते आपल्यापर्यंत आणखीन कोणत्या भागातून आपल्यापर्यंत पोहोचू शकतात, कारण या सगळ्या मतदान केंद्रांमधून वेगवेगळ्या पद्धतीनं आपले सगळ्या समस्या असेल किंवा लग्नसराई असेल या सगळ्यातून वेळ काढून हे सगळे मतदार तिथे पोहोचतायत आणि खऱ्या अर्थानं मतदार राजा असतो आजच्या दिवस. काही वेळापूर्वी एक प्रतिक्रिया देखील आपण बघितली होती आणि त्याच्यामुळे बघूयात आता नेमकं कोण कोण तिथे पोहोचतंय आणि पुन्हा एकदा आपण आमच्या प्रतिनिधींकडून प्रयत्न करणार आहोत त्यांच्याकडून समजून घेण्याचा की ते कुठल्या भागात आहेत, कारण त्या सगळ्यांचीच प्रचंड धावपळ सुरू आहे. पण याचबरोबर निवडणुकीतले काही महत्त्वाचे मुद्दे देखील आपण बघणार आहोत, कारण ज्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे. परभणीचाच आपण विचार केला तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि गेल्या पाच निवडणुका शिवसेनेनं जिंकल्या आहेत. परभणी जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे आणि जालना जिल्ह्यातले दोन विधानसभा मतदारसंघांचा देखील यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर तीन मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत आणि तीन मतदारसंघ महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत. महादेव जानकर विरुद्ध बंडू जाधव अशी लढत इथे होणार आहे आणि परभणी लोकसभेमध्ये मतदारांची संख्या पुरुष मतदारांची तब्बल अकरा लाख इतकी आहे आणि अकरा लाख तीन हजार आठशे एक्क्याण्णव अशी ही मतदारांची संख्या आहे. त्याचबरोबर स्त्री मतदार आहेत दहा लाख एकोणीस हजार एकशे बत्तीस, तर एकूण मतदार आहेत एकवीस लाख तेवीस हजार छप्पन्न. नांदेड लोकसभेचा विचार केला तर काँग्रेसचा हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे आणि यामध्ये जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत आणि तीन मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत आणि दोन मतदारसंघ काँग्रेसचे आमदार तिथे आहेत आणि अशोक चव्हाण यांच्या पक्षांतरामुळे हा मतदारसंघ चर्चेत आहे. भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी ही लढत होणार आहे. त्यामुळे या सगळ्या लढतींकडे देखील आपलं लक्ष असणारच आहे, पण त्याचबरोबर आणखीन काय काय घडामोडी घडतायत याकडे देखील आपलं लक्ष असणारे. निवडणुकांचा हा सगळा मोसम आहे आणि आमच्या प्रतिनिधींकडून देखील आपण आणखीन माहिती समजून घेणार आहोत. पण त्याचबरोबर या लढती सध्या आपण बघतोय अकोल्याची तर आपण लढत बघितलीच आणि त्याचबरोबर पुढची लढत आपण बघतोय अमरावतीची, कारण नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब हे आता आमने सामने असणार आहेत. तर बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर हे आमने सामने आहेत. त्याचबरोबर आपण बघतोय हिंगोलीमध्ये बाबुराव कदम, नागेश पाटील आणि बी डी चव्हाण, तर आपण बघतोय नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर, वसंत चव्हाण आणि अविनाश भोईकर हे एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. परभणीमध्ये महादेव जानकर आणि संजय जाधव एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत आणि वर्ध्यामध्ये रामदास तडस आणि अमर काळे यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने आणखीन निवडणुकांचा माहोल कसा आहे या संदर्भातली माहिती आपण घेत राहणार आहोत आणि आमच्या प्रतिनिधींपर्यंत देखील पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही वेळातच समज एक तांत्रिक अडचण दूर झाली तर पुन्हा एकदा वेगवेगळ्या मतदारसंघांवर जाण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आता इथेच थांबूया आणि तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीने बातम्यांचे अपडेट्स पोहोचवत राहणार आहोत. आता इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.